जो आनंद आम्हाला घरी मिळाला नाही, जो आनंद तुम्ही तुमच्या घरी खूप श्रीमंती आहे, जी झोप तुम्हाला आहे की नाही पन्नास हजाराच्या बेडवर लागली नाही, ती झोप रिंगण सोहळ्यात तिथं खडी केंद्रावर लागते. ज्या लोकांना गोळ्या खाव्या लागत होत्या ते लोक आल्याबरोबर आहे की नाही प्रसाद घेतल्याबरोबर झोपतात. मग याच्यापेक्षा मोठं काय? हजारो रुपये डॉक्टरला देऊन आपले बीपी शुगर झोप आपण हे करतोय, खर्च करतोय, पण इथं एक रुपया न खर्च करता पायी पायी यायचं. प्रत्येक ठिकाणी आपल्या महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे प्रत्येक ठिकाणचे. आणि या सायंकाळची जी महाप्रसादाची व्यवस्था जे श्री मन्मथ स्वामी प्रतिष्ठान करत आहे, आहे की नाही, माऊलीच्या भाषेत सांगायचं तर सायंकाळी शिवपूजा सुख होय नंदी ध्वजा, वाडी भुकेली अन्न होका कैसे ही भोजन. सायंकाळच्या वेळी भुकेल्या व्यक्तीला अन्न दिलं, मग तेथे अर्पिल्याचे फळ राहू निधी दोषी मळ, करी कृपा लोभ फार तव ओसरे अपार. आणि जे या वेळेला एवढं अन्नदान करणारे त्यांच्यावर माऊलींची कृपा, करी कृपा लोभ फार. कृपा तर करतोच करतो, पण लोभ प्रेम सुद्धा जोडतो म्हणतो भगवान शिव. एवढं सगळं या ठिकाणी आहे. आणि ही पदयात्रा माऊलींच्या उद्या चरणी लीन होणार आहे. आता काय भूत गई थोडी रही थोडी भी अब जाय, आता जाणार आहे थोडी सुद्धा, आणि कधी रात्र निघून जाईल कळणार नाही. सकाळी आहे की नाही आपण पाहतो पाहतो माऊलीच्या दर्शनापर्यंत जाणार आहोत. पण जात असताना आज इथं आपणाला रिंगण करायचंय, माऊलींच्या नामस्मरण करायचंय की पुढच्या वर्षी पुन्हा इथं शेवटचा दिवस रिंगणाचा येणार आहे. कदाचित कुणाला घरचे पाठवतील, कुणाला अडचण येईल, आहे की नाही, हा, कुणाचं काय राहील पुढचं काय माहित आहे, कोण दिवस येईल कैसा नाही. म्हणून आजचा दिवस आहे. उद्या रात्री तुम्हाला कोण पाऊल खेळा म्हणणार नाही, कोणी रिंगणात या म्हणणार नाही. उद्या कोणी गडबडीत दर्शन घेऊन घरी गेल्याच्या नंतर कोणी स्वयंपाक करा म्हणतील, आठ दिवस फिरून आला शेतात जा म्हणतील, कोणी काय म्हणतील, पाऊल खेळा कोण म्हणणार. म्हणून आज या श्री मन्मथ स्वामी प्रतिष्ठाननं आपल्यासाठी जाता जाता आनंद तुम्हाला द्यावा, जाता जाता तुमच्या जीवनामध्ये ही शेवटचा रिंगण सोहळा इथला होणारा तुमच्या स्मरणात राहावा, त्याच्यासाठी यांनी आयोजन केलेलं आहे. तुम्ही सगळे पावलं खेळचाल एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे. खूप सुंदर. आता काय उद्या आपल्याला कमी वेळ भेटेल, बोलायला भेटेल, मला काही माहिती नाही, कारण जे अध्यक्ष सांगतील त्याच्या पद्धतीनं. पण पदयात्रेकरूंचं मी मनपूर्वक यावेळेस अभिनंदन करतो सगळ्यांचंच, सगळ्याच दिंड्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो की या वर्षी सारखी दिंडी एवढ्या शिस्तीत, अगदी शिस्तीत चाललात.
खूप खूप सगळ्यांचं पुन्हा एक बार अभिनंदन करतो. आणि जाता जाता आपला जो सुरू झालेला उपक्रम आहे, राष्ट्रसंत सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज उत्कृष्ट दिंडी पुरस्कार, जो आपणाला उद्या मिळणार आहे, त्या दिंडींचा क्रमांक आज या ठिकाणी घोषित होणार आहे. ते उद्याच्या या वर्षीच्या दोन हजार चोवीसच्या राष्ट्र.